नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. आजपर्यंत मित्रांनो मी तुम्हाला सर्व प्रकारच्या कॅटेगरीचे साड्या दाखवले, लेहंगा दाखवले, तुम्हाला मॅन्स वेअर मध्ये दाखवले, तुम्हाला किड्स वेअर मध्ये दाखवले, पण आजपर्यंत जे राहिलं होतं ते कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. जसं की इथे तुम्हाला कोणत्या कोणत्या टाईपचे कलेक्शन मिळतं ते ते मी तुम्हाला सांगितलं आहे, पण मी थोडीशी विसरली होती, म्हणजे विसरली नाही होती, बस मला दाखवायचं होतं की त्याचा एक प्रॉपर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार, म्हणून मी ते कलेक्शन तुम्हाला आजपर्यंत दाखवलं नाही. तर चला वळूया आपल्या कलेक्शनकडे. पण कलेक्शन दाखवते त्याच्या आधी मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही जर आमच्या चॅनलवरती आता नवे असतील तर लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. तर चला वळूया आपल्या कलेक्शनकडे. तर मी तुम्हाला दाखवले होते आजपर्यंत साड्या, क्रॉप टॉप, जीन्स वगैरे, पण आज तुम्हाला सर्व जे कलेक्शन दाखवणार आहे ना ते आपलं अंडरगार्मेंट, चणिया, आपलं ब्लाऊज पीस यावरती दाखवणार आहे. जसे की तुम्हाला इथे बघू शकतात तुम्हाला नाईट पॅन्ट मिळून जातात, प्रत्येक साईजचे नाईट पॅन्ट तुम्हाला मिळून जात आहेत. जसं की इथे बघू शकता तुम्हाला गाऊन पाहिजे असेल तर तुम्हाला गाऊन सुद्धा मिळून जातात. जर तुम्हाला नाईट नाईट सूट मध्ये सर्व प्रकारचे कलेक्शन पाहिजे असेल तर बघू शकता नाईट सूट मध्ये तुम्हाला बघू शकता किती मस्त स्वस्त दरात हे कलेक्शन मिळून जातात. या प्रकारचे नाईट सूट जर तुम्हाला तुमच्या नाईट वेअरच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करायचे असेल तर बघू शकता स्वस्त दरामध्ये तुम्हाला नाईट सूट मध्ये कलेक्शन मिळून जातं. जसे की तुम्हाला लेगिन्स हवे असतील तर बघू शकता प्रत्येक टाईपचे ब्रँडेड लेगिन्स तुम्हाला मिळून जातात स्वस्त दरात आणि चांगले ब्रँडेड लेगिन्स जर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच व्हिजिट करणं जरुरी आहे तुमच्यासाठी. इथे बघू शकता सर्व आपले जे कलेक्शन इथे आहे ते टोटली लेगिन्स आहे आणि भरपूर मात्रामध्ये आपले लेगिन्स इथे अवेलेबल आहे, प्रत्येक साईजचे अवेलेबल तुम्हाला मिळून जाणार आहे. जसं की समजून घ्या तुम्हाला जर या प्रकारचे ब्लाऊज पीस हवे असेल तर बघू शकता सेट टू सेट तुम्हाला ब्लाऊज पीस मिळून जातात. खूप मस्त स्वस्त आणि टिकाऊवाले ब्लाऊज पीस मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, सेट टू सेट आणि स्वस्त तुम्हाला जर हवं असतील तर बघू शकता या प्रकारचे ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहेत. हो मित्रांनो, तुम्ही खरंच ऐकलं, हे ब्लाऊज पीस तुम्हाला इन हाऊस बनवून मिळतात. जसं की इथे बघू शकता वेगळे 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 कलर मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस मिळत आहे. कॉटन मध्ये असो की कोणत्याही प्रकारचे डिझायनर ब्लाऊज पीस असो तुम्हाला सर्व मिळून जातात. जसे की तुम्हाला चणिया चणिया हवा असेल तर बघू शकता कॉटन मध्ये चणिया आपल्याला डायरेक्ट मिळून जात आहेत. बघू शकता वेगळे वेगळे साईज मध्ये आणि कलर मध्ये चणिया इथे अवेलेबल आहे. जसे की इथे बघू शकतो पूर्ण जो इथे लाईन लावलेली आहे पूर्ण पूर्ण चणियाची आहे, सोबत सोबत वेगळे वेगळे प्रकारचे कलरची डिझाईन मध्ये आणि वेगळे वेगळे फॅब्रिकमध्ये तुम्हाला चनिया मिळून जातात, जसे की ब्लाऊज पण मिळून जातात. बघू शकतात इथे मी तुम्हाला ब्लॅकमध्ये ब्लाऊजचा पूर्ण सेट दाखवत आहे. त्याच्याशिवाय इथे बघू शकतात या टाईपचे ब्लाऊज सुद्धा मिळून जातात. चेक्स वरती तुम्हाला या प्रकारचे ब्लाऊज मिळून जात आहेत वेगळे वेगळे डिझाईन पॅटर्न मध्ये. अतिशय सुंदर कलेक्शन मी तुम्हाला आजपर्यंत दाखवलेलेच आहे, पण आणखीही तुम्हाला कलेक्शन पाहायचे असेल तर व्हिडिओ लास्ट बघा. जसे की समजून घ्या कोणाला दुपट्ट्याचा बिझनेस स्टार्टअप करायचा आहे, स्टॉलवरती तर इझिली दुपट्टे विकले जातात, तर बघू शकता स्टॉलवरती तुमच्या बिझनेसमध्ये या टाईपचे दुपट्टे ॲड ऑन करायचे असेल तर बघू शकता दुपट्टेही तुम्हाला प्रॉपर साईजमध्ये कॉटनमध्ये मिळून जात आहे. तेही वेगळे वेगळे डिझाईन कलरमध्ये या टाईपचे बॉक्स पॅकिंगमध्ये पूर्ण सेट टू सेट तुम्हाला माल माल मिळून जातो. जसे की तुम्ही बघू शकता जलानचा पूर्ण इथं लोगो दिलेला आहे. जलानमध्ये प्रत्येक वस्तू इन हाऊस रेडी केली जाते. हो मित्र, इथे मित्रांनो इथे बघू शकता टोटली आपली व्हेरायटी मिळत आहे, एकच ठिकाणी मिळत आहे तुम्हाला साडी, तुम्हाला जीन्समध्ये, तुम्हाला किड्स वेअरमध्ये, तुम्हाला दुल्हन वेअरमध्ये, तुम्हाला शेरवानीमध्ये ऑल ओव्हर टाईपचे कलेक्शन एकाच ठिकाणी मिळत आहे. तर जास्त फिरायची काही गरजच नाहीये, एकाच ठिकाणी या आणि सर्वात सर्व कलेक्शन तुम्ही एकाच ठिकाणी या. जसे की आपण वळूया, जसे की लेडीज अंडर गार्मेंट जर तुम्हाला हवे असेल ब्रँडेड टाईपचे तर बघू शकतात या बॉक्सेसमध्ये सर्व अंडर गार्मेंट तुम्हाला मिळणार आहेत. बघू शकतात या टाईपची बॉक्स पॅकिंगमध्ये सुंदर सुंदर कलर पॅटर्नमध्ये तुम्हाला अंडर गार्मेंट्स मिळून जातात. खूप सुंदर कलर, सुंदर फॅब्रिक आणि अतिशय स्वस्त दरात हे तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळतात. बघू शकतात खूप मस्त आपले कलेक्शन आपल्याला इथे मिळून जातात. प्रत्येक टाईपचे कलेक्शन तुम्हाला मिळतात. जसे की समजून घ्या तुम्हाला टॉप हवे असेल तर टॉपमध्ये तुम्हाला मिळून जातात. या टाईपचे पूर्ण बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला लेगिन्स मिळून जातात. या टाईपचे इथे बघू शकता साडींचं पूर्ण ऑल ओव्हर टाईपचं कलेक्शन मिळून जातात. आणि मी जर गोष्ट केली ना साडीमध्ये एवढी जास्त व्हेरायटीज आहे ना की तुम्हाला कुठेच पाहायला मिळाली नसेल आजपर्यंत. देण्या घेण्यासाठी पाहिजे असेल किंवा हेवीमध्ये पाहिजे असेल तर प्रत्येक टाईपच्या साड्या तुम्हाला स्वस्त दरात मिळतात आणि टिकाऊ मिळतात. जसे की तुम्हाला साडींची जर गोष्ट केली तर पासष्ट रुपयाची स्टार्टिंग रेंजमध्ये साडी मिळून जाते. एकशे बारा रुपयाची स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला ड्रेस मटेरियल मिळून जातात. हा सेक्शन आपण बघूया, पूर्ण आपला प्रिंटेड साडीचा सेक्शन आहे. इथे बघू शकता खूप मस्त मस्त देण्या घेण्यासाठी आपली साडी इथे अवेलेबल केली गेलेली आहे. बघू शकता वेगळे वेगळे डिझाईन पॅटर्न मध्ये आपल्या साड्या आहेत आणि स्वस्त दरात दरामध्ये साड्या आपल्याला दिलेल्या आहेत. जसे की तुम्हाला लेस मध्ये हवे असेल तर लेस मध्ये सुद्धा तुम्हाला साड्या मिळून जातात. जसे की तुम्हाला लाइनिंग मध्ये पाहिजे असेल तर लाइनिंग मध्ये तुम्हाला साड्या मिळून जातात. स्वस्त दरामध्ये चांगल्या प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळून जाणार आहे Jalan Mega Mart मध्ये. या टाईपची बांधणी प्रिंट मध्ये जर तुम्हाला साड्या हव्या असतील तर बघू शकता या टाईपची बॅग पॅकेजिंग मध्ये तुम्हाला साड्या मिळून जातात. देण्या घेण्यासाठी, साखरपुड्यासाठी, लग्नासाठी, कोणत्याही ऑकेजनसाठी तुम्हाला साड्या हव्या असतील, अंडरगार्मेंट हवे असतील, किंवा लेहंगे हवे असतील किंवा तुम्हाला किड्स वेअरमध्ये, मॅन्स वेअरमध्ये कलेक्शन हवे असेल तर एकाच ठिकाणी तुम्हाला एवढे कलेक्शन बघायला मिळत आहेत. इन हाऊस सर्व कलेक्शन बनवले जातात म्हणून तुम्हाला स्वस्त मिळतात. तुम्हालाही स्वस्त हवे असेल आणि चांगलं हवं असेल तर Jalan Mega Mart नक्की एक वेळेस व्हिजिट द्या, कारण की व्हिजिट करणं मागचं कारण हेच असतं की तुम्हाला भरपूर मात्रामध्ये कलेक्शन पाहायला मिळून जातं, फीलफुल घ्यायला मिळून जातं आणि इथली फॅसिलिटी काय आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळून जातं. जर तुम्हालाही व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस दिला आहे, डायरेक्टली तुम्ही व्हिजिट करू शकतात किंवा व्हिजिट करणं पॉसिबल नसेल तर व्हिडिओ कॉलच्या थ्रूने कलेक्शन पहा आणि सीओडीच्या फॅसिलिटीने घरी बसून कलेक्शन मागवा. कलेक्शन भरपूर आहेत आपल्याकडे, मी प्रॉपर व्हिडिओ घेऊन येणारच आहे, तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.